शिवसेनेचे पक्षप्रतोद, विधिमंडळ नेते तथा महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले याच वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजेश मेहतर, संचालक, वेदिका डेव्हलपर्स, महाड, रायगड. एक जून हा महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांचा वाढदिवस. कार्यकर्ते, समर्थक, हितचिंतक यांच्यामार्फत दरवर्षी हा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरा केला जातो. आमदार गोगावले आपल्या वाढदिवसाची सुरुवात महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज यांच्या अभिषेकाने करतात. यंदा देखील दरवर्षीच्या संकल्पाप्रमाणे यावर्षी देखील सकाळीच ते वीरेश्वर महाराज मंदिरात दाखल झाले आणि श्री वीरेश्वर चरणी नतमस्तक होऊन सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सपत्नीक त्यांनी श्री वीरेश्वर महाराज अभिषेक संकल्प पूर्ण केला. अभिषेक समाप्तीनंतर त्यांनी सर्व कार्यकर्त्यांच्या व हितचिंतकांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.